Lakshmichya pavalani मालिकेत कला खरे आणि अद्वैत चांदेकरची कथा दाखवण्यात आली आहे. कला चांदेकर कुटुंबियांमध्ये स्वतःचे स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. आबा कायमच कलाच्या पाठीशी आहेत, पण चांदेकर कुटुंबीय कलाला ज्या प्रकारे वागवत आहेत हे पाहून नयनाला आनंद होत आहे. कलाची बहीण काजोल ही सामान आणण्यासाठी दुकानात जाते, पण दुकानदार हा तिला उधारी देण्यास नकार देतो. तो कलाच्या वडिलांना वाटेल ते बोलतो. ते पाहून काजोलला राग अनावर होतो. ती दुकानदाराशी भांडते. तो तिला धक्का देतो. तेवढ्यात सोहम तिथे येतो आणि त्या दुकानदाराला चांगलेच सुनावतो. त्याचे पूर्ण पैसे देऊन काजलला घरी घेऊन जातो. आई आणि वडिलांना मदत करण्यासाठी कला नोकरीच्या शोधात असते, पण चांदेकर नोकरी करून देणार नाही हे देखील तिला माहिती असते. शेवटी कला अद्वैतच्या कंपनीसाठी सोन्याच्या दागिन्यांचे डिझाईन बनवण्याचा निर्णय घेते. तिने अद्वैतच्या नकळत एकदा त्याला डील मिळवून दिलेली असते. त्यामुळे कला अद्वैतच्या ऑफिसमध्ये स्टाफला फोन करून मी तुमच्यासाठी डिझाईन बनवेल आणि मला फक्त त्या बदल्यात पैसे द्या असे सांगते. तसेच याबाबत कोणालाही कळता कामा नये असे देखील म्हणते. रात्री अद्वैत झोपलेला असताना कला डिझाईन काढायला बसते. तेवढ्यात तो जागा होतो. कला कुठे गेली हे शोधतो. त्यानंतर दोघांमध्ये तू तू मैं मैं सुरू होते. कला आणि नयनासाठी आईने फराळ बनवलेला असतो. तो देण्यासाठी काजोल घरी येते आणि सोफ्यात बसलेली असते. तिला तसे बसलेले पाहून सोहमचे वडील चिडतात. तेवढ्यात राहुलची आई येते आणि ती देखील तिच्यावर चिडते. तिला घरातून बाहेर काढतात. तेवढ्यात कला तिथे येते आणि सर्व थांबवते. आता कलाचे सगळे ऐकणार का? आबा यावर काय प्रतिक्रिया देणार असे प्रश्न प्रेक्षकांना पडले आहेत. मालिकेच्या आगामी भागात या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहे.